नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे घोडेगाव बाजार या चॅनलमध्ये. आपण बघू शकता पवन डेअरी फार्ममधले म्हशी. ही बघा पहिलारू आहे, जनलेली आहे. हिला सध्या 9 लिटर दूध आहे. ही बघा दुसरी हाताची मसान म्हैस, हिला 14 लिटरची बोली आहे. हिची किंमत आहे बघा 1,10,000 रुपये. दुसरी बघू शकता पहिलारू मुर्रा जातीची आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट जातीची म्हैस आहे. कासाला बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो, ही पहिलारू म्हैस आहे. हिची किंमत आहे 55,000 रुपये. आणि तिसरी म्हैस बघू शकता दुसऱ्या हाताची प्युअर मुर्रामध्ये पण ही म्हैस 13 लिटरची गॅरंटी आहे. हिची किंमत आहे 1,10,000 रुपये. ही दुसरी बघू शकता शेतकरी मित्रांनो, <clears throat> ही दुसरी हाताची म्हैस आहे. हिला 14 लिटरची बोली आहे साहेब. हिची किंमत आहे 1,20,000 रुपये. अतिशय उत्कृष्ट म्हैस आहे. ही बघा दुसऱ्या हाताची तिची किंमत आहे 90,000 रुपये. ही बघू शकता शेवटची, हिची किंमत आहे 55,000 रुपये. ही बघू शकता, हिची किंमत आहे 90,000 रुपये. ही दुसरी वेताची आहे. अशा जर म्हशी खरेदी करायची असेल तर पवन डेअरीला अतिशय अवश्य भेट द्या. खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. आपल्याला अंगाची सडाची गॅरंटी राहील आणि तशीच वेलेली जर घेतली तर पिळून म्हैस भेटन. अतिउत्कृष्ट जातीच्या प्रत्येक जातीच्या म्हैस आपल्याकडे उपलब्ध असतात. तुम्ही एनी टाईम जरी आले तरी आपल्याला उपलब्ध असतात म्हशी. अशा प्रकारच्या आपल्या गोठ्यावर एनी टाईम म्हशी असतात. हरियाणा, गुजरात, पंजाब हर एक क्वालिटीचा माल आपल्याला मिळेल. खाली दिलेला नंबर फोन करा. पवन डेअरीला ते उत्कृष्ट कधी पण भेट द्या. आपला नंबर आहे 9960651993. पवन डेअरी फार्म, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आपल्या 1,10,000, 1,20,000, 1,25,000, 90, 95पर्यंत म्हणतात त्या क्वालिटीची म्हैस आपल्याला मिळेल. धन्यवाद.